आज महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार आहे आणि या मंत्रिमंडळ विस्ताराच्या संभावित मंत्र्यांच्या यादीमधून ओबीसींचे राष्ट्रीय नेते, ओबीसींचे आधारस्तंभ, स्फूर्तिस्थान आदरणीय छगन भुजबळ साहेब यांचे नाव वगळण्यात आलेलं आहे. तर खऱ्या अर्थाने एक OBC अभ्यासक आणि एक OBCचा कार्यकर्ता म्हणून मी या गोष्टीचा तमाम महाराष्ट्रामधील OBC VJNT समाजातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. जे भुजबळ साहेब गेल्या 30-35 वर्षापासून ओबीसींच्या हक्कांसाठी, ओबीसींच्या आरक्षणासाठी भांडतात आहे, सभागृहामध्ये, मंत्रिमंडळामध्ये ओबीसींच्या हक्क हितसंबंधासाठी भूमिका घेतात ते, त्यांचं नेतृत्व जाणून बुजून संपवण्यासाठी आपण त्यांना बाजूला तर करत नाही ना, अशी शंका ओबीसींच्या मनात यायला लागलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा जो प्रकार केलेला आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि मी तमाम महाराष्ट्रामधील ओबीसींना आव्हान करतो की आपल्यावर हा जो अन्याय होतोय, भुजबळ साहेबांना अशा प्रकारे अपमानित केलं जातंय, याचा अर्थ हा ओबीसींचा अपमान आहे. ओबीसींचा नेता संपवणं म्हणजेच ओबीसींच्या अस्तित्व संपवण्याचं एक हे पहिलं पाऊल आहे. त्यामुळं महाराष्ट्रामधील तमाम ओबीसींनी पेटून उठा, याचा निषेध व्यक्त करा. तुम्हाला कोणत्या मार्गाने, कोणत्या प्रकारे तुम्हाला निषेध व्यक्त करता येईल, निषेध व्यक्त करा. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवतो. आज महाराष्ट्रामध्ये ओबीसींचा एकच आवाज आहे, तो म्हणजे छगन भुजबळ साहेब. गेल्या एक वर्षामध्ये जो ओबीसीवर आक्रमण होत होतं याच्या विरोधात महाराष्ट्रातील एकही OBC नेता पुढं आलेला नाही आहे भुजबळ साहेब सोडून. आणि म्हणूनच का भुजबळ साहेबांना अशा प्रकारे कुठंतरी बाजूला काढलं जातंय, तर याचा सर्वांनी आपण निषेध व्यक्त केला पाहिजे. मी तुम्हाला आव्हान करतो, ऐनकेन प्रकारे प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ह्या प्रकाराचा निषेध व्यक्त केला पाहिजे, तरच आपलं अस्तित्व टिकेल. आणि महायुती सरकारला इशारा देतो, जर तुम्ही भुजबळ साहेबांना सन्मानजनक स्थान या सरकारमध्ये नाही दिलं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हा तमाम OBC ज्यांनी तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात बहुमत दिलं तो OBC तुम्हाला तुमची जागा दाखवेल आणि तुमचं महायुतीचं पानिपत करेल. त्याच्यामुळं मी महायुती सरकारला, देवेंद्र फडणवीसांना आणि अजित पवारांना विनंती करतो की आदरणीय ओबीसींचे नेते भुजबळ साहेबांचा तुम्ही यथेच्छ सन्मानजनक आदर करून कॅबिनेटमध्ये त्यांना स्थान देण्यात यावं. धन्यवाद.